या सिनेमामध्ये जे शेवट दाखवण्यात आला, हाल हाल करून महाराजांना कसं मारलं गेलं हे दाखवलं गेलं, पण आपल्याला ते दाखवता का आलं नाही? त्याच्यासाठी एक दबाव होता आपल्यावरती असं ते म्हणतात. आधी ते दबाव काय होता ते सांगताना ते म्हणतात की मालिकेत आम्हाला ते दाखवता येत नव्हतं म्हणून आम्हाला तो दबाव होता नियमांचा, असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला पटतं हे?
मुळात मला त्यावेळेलाही धक्का बसलेला होता की <clears throat> येशू ख्रिस्ताच्या आयुष्यात त्या त्याला जर सुळावर चढवला, हा प्रसंग जर गाळला तर येशू ख्रिस्ताच्या आयुष्यामध्ये काय नाट्य राहिलं?
हम्म.
तो तर टोकाचा प्रसंग होता. स्क्रिप्टच्या भाषेमध्ये फ्लॅग इन्सिडेंट म्हणतो तसं संभाजी राजांचा भयानक मृत्यू हाच त्या त्यांच्या जिंदगीचा, त्या स्क्रिप्टचा कणा होता.
हम्म.
आणि तोच तुम्ही कणा दाखवणार नसाल, मग त्याला कुठलंही कारण असू दे, ते पटणार नाही.